सुंबरान मांडले हरबिरताना वाळत बिरताना वाळत सुंबरान मांडले सुंबरन मांडले बिरदेवाईचा सुंबरन मांडले सुंबरान मांडले सुंबरान मांडले हरबिरताना वाळत. मल्हार जय मल्हार जय कोरिया जय मल्हार.
ए लगा, तुम्हाला कळलं का? अरे ते आपल्या धनगर आरक्षणाची पायल चोरली म्हण.
आयला लगा आता काय चोरलं जाईल काही सांगता येत नाही. आयला म्हणजे आपलं आरक्षण परत बोंबललं होय.
नाही, असं नाही व्हायचं. आतापत्र जे झालंय ना ते इथून पुढे होणार नाही. मला असं वाटतंय आपल्या समाजाने जो निर्णय घेतलाय ना तोच योग्य आहे.
कसला निर्णय? मागच्या वेळी घेतलेल्या निर्णयाचं काय झालं? काय मिळालं आपल्याला? ढेकळं.
अरे मग गेला का चिडतोय कशाला? अरे या वेळेला आपल्याला आरक्षण मिळणारच आहे.
आरक्षण कसलं आरक्षण आणि कोण देणार आहे? अरे चोर आहेत सगळी. आरक्षण ऐकू ऐकू ह्या अशा सगळ्या सतरा पिढ्या गेला की म्हसनात. अरे आजपातूर आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी फक्त आपल्या मताचा वापरच केलाय. हा, आणि नेहमी आपला दूरच ठेवलंय. काय नाही आहे का नाही?
मत मागा येत्यात आणि एकदा निवडून आली की कुठं तोंड काळ करते काय जणू.
परत आली तर
आणि परत आली तर आता जळकं लाकूड घ्यायचं आणि त्याच्या तोंडावर हाणायचं.
अरे विसरलात तुम्ही. अरे राजे आहेत आपण इथले. चंद्रगुप्त मौर्यांपासून मल्हारराव होळकर ते अहिल्याबाईंपर्यंत इतिहास आठवा ना आपला. राजा असल्याला आपला समाज असा वनवन फटकतो या.
अहर राजा कोणी हुंगून विचारतं का? फक्त निवडणुकीपुरता राजा, नाही तर कधी ह्याच्या माग नाही तर कधी त्याच्या माग.
अरे तेच म्हणतोय मी, ह्याच्या त्याच्या मागं कशाला जायचं? आपण आपल्या माणसाला साथ देऊ ना. अरे वंचित बहुजन आघाडीनी आपल्या समाजाचा उमेदवार दिलाय, त्याला साथ देऊ ना आपण.
कसली आघाडी? ते बाळासाहेब त्यांच्या लोकायला देते आरक्षण, आपल्याला काय देणार आहे?
एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलं होतं, पण आतापर्यंत जे सरकार आलं त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचूच दिलं नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातूच आपल्याला ते आरक्षण मिळवून देणार आहे.
कसं काय?
अरे आज पातूर आपण ज्या ज्या पक्षाला निवडून दिलं त्यांनी आपला नेता घडू दिला नाही. अरे पण बाळासाहेबांनी आपल्याला सात सात उमेदवार दिलेत. आपण जर त्यांना निवडून आणलं तर आपल्या हक्काचं सरकार येईल. काय नाही?
होय होय खरंय.
अरे तिकडे पंढरपुरात सगळा धनगर समाज एकत्र आला आणि बाळासाहेबांसोबत राहून सत्ता स्थापन करायचा निर्णय घेतला.
आणि बाळासाहेबांनी बी आपला शब्द पाळला. आपलं काय काम आहे? आपल्याला त्यांना निवडून द्यायचंय.
अरे बाळासाहेब त्या सभेत म्हणलेच की माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही आणि कोणी छोटा नाही, आपण सगळे एक समान आहोत. आपण सारे एकत्र येऊ आणि सत्ता हाती घेऊ. काय?
घराणेशाही संपवून आपल्या हक्काचं सरकार निवडून आणायचं. वंचित बहुजन आघाडीचं सरकार. बोला येळकोट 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 येळकोट.
धनगरांना मिळणार सत्तेत मानाचं स्थान, येणार वंचित बहुजन आघाडीचं सरकार.